बाळू पदयात्रा करत कुणकेश्वर येथील महादेवाच्या मंदिरात येऊन पोहोचतो. तिकडे त्याला दैवत्वाची दिव्य अनुभूती झालेली ह्या मालिकेच्या आगामी भागात पाहायला मिळणार आहे. कुणकेश्वरला दरवर्षी येण्याची शपथ बाळूने घेतली आहे. मात्र ह्या कुणकेश्वरच्या यात्रेत बाळू अजून काय पाहणार, त्याला अजून काय दिव्य अनुभव येणार हे या मालिकेच्या आगामी भागात पाहायला मिळणार आहे. पाहूया या भागाची एक खास झलक.
हे नारायणा, हे हनुमंता, हे भगवती, मैं येतो आहे. हे गणपती, हे नागराज, म्या तुझ्या क्षेत्रात येतो आहे. मला तुम्हाला भेटायचं आहे. माझ्या मोर या आणि मला बी भेटा. ही पुण्याची भूमी आहे. इथं जो श्रद्धेनं येईल तो सुखी होईल.
अय्यो ए तात्या, अरे चालून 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 पाय थकून गेले रे बाबा, दमलो बघ. ए त्यांना विचार बाळू दिसला का म्हणून.
मावशी राम राम.
अ, आम्ही एका मुलाला शोधतो, अ, कुणकेश्वराला जाताना दिसला काय तुम्हाला तो?
हैसूनच गेलो.
पर गाय लय मायाळू जनावर हाय बघा, लय जीव लावतीय बघा. पर तुम्ही जी कथा सांगत होता त्या कथेतली गाय कुठं गेली, का गेली आणि दूध का देईना ते बी सांगायची.
अय्यो, गाय नाहीशी झाली आणि बाळू सापडला.
तात्या इथं कसं काय?
कसा म्हणजे? अरे तुला हुडकीत आलो इथं.
अरे तिकडे तुझी आई वाट बघते, अरे इकडे काय करतोस म्हणतो मी.
ते सांगतो म्या. बरे कथा सांगत्यात ती तरी पुरी होऊ द्या.
रुक्मिणी, प्रत्येक दिवशी गाईला सोडलं की ती कुठे जाते हा प्रश्न आहेच, पण आज याचा निर्णय होईल. किती दिवस झाले हिनं दूध सुद्धा दिलं नाही. आज बघूयाच कुठे जाते ती. ते बघ, ती जंगलात गेली बघ. चल, ती बघ ती गाय.
एक दिवस हे तिच्यावरती पाळत ठेवतात, तर गाय एका विशिष्ट ठिकाणी धार देत असते.